रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे, काय वाटतं, आज तरी दिल्लीत नाव फायनल होणार का?
बिलकुल, दिल्लीमध्ये आज दोन फायनल गोष्टी होणार आहेत. पहिला मुद्दा म्हणजेच की मुख्यमंत्री कोण असणार. जवळपास देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झालेलं आहे, ते सुद्धा फायनल होणार आहे. ही बैठक जी आहे ती रात्री 8च्या नंतर होणार असल्याची माहिती मिळते. आणि दुसरं जो मुद्दा आहे तो म्हणजेच की कोणती महत्त्वाची खाती कोणाकडे असणार आहे, कारण एक मुख्यमंत्री असणार आहेत तर दोन उपमुख्यमंत्री असणार आहेत. मग या दोन्ही उपमुख्यमंत्रीकडे कोणती खाती असणार आहेत? जर उपमुख्यमंत्री आहेत तर त्यांच्याकडे हेवी खाती असणं हे गरजेचं आहे आणि त्यामुळं अर्थ मंत्रालयावरचा दावा अजित पवार सोडायला तयार नाही आहेत, त्यांना अर्थ मंत्रालयच हवं आहे आणि त्यांनाच दिलं जाणार अशी आपल्याला माहिती मिळते. तर एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास असणार आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाचे दोन खाती जी आहेत, PWD हे खातं असेल आणि त्याचबरोबर जलसंपदा हे सुद्धा खातं असणार आहे. त्यामुळं महत्त्वाची खाती कोणाकडे दिली जाणार आहेत यावर सुद्धा आजच्या बैठकीमध्ये निर्णय होणार आहे. आणि आज दोन बैठका होतील. एक सुरुवातीला भाजपची इंटरनल एक बैठक होईल आणि त्यानंतर मग महायुतीची ही बैठक होणार आहे आणि फायनलाइज होईल, तोडगा निघणार आहे आजच. आणि त्यानंतर मग उद्याच दोन निरीक्षक जे आहेत ते पाठवले जाऊ शकतात मुंबईमध्ये आणि त्यानंतर निरीक्षक जे आहेत ते भाजपची बैठक घेतील, विधिमंडळाचा नेता निवडतील आणि त्यानंतर नेता निवडल्यानंतर शपथविधी जो आहे तो होईल हे स्पष्टपणे आपल्याला दिसून येते. त्यामुळे आजचा दिवस हे महत्त्वाचा आहे, तिन्ही पक्षासाठी महत्त्वाचा आहे, कारण मुख्यमंत्री भाजपचा असणार आहे आणि तो त्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. अजित पवारांच्या वाट्याला काय मिळतंय आणि एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला कोणती महत्त्वाची खाती मिळतात ते आज ठरणार आहे.
निश्चितच.